नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
त्यांनी सांगितलं की जरी पुढचे काही राऊंड झाले तरी देखील महायुतीचे सर्वच्या सर्व म्हणजे 9च्या 9 उमेदवार निवडून यायला काही अडचण नाही. पहिल्या राऊंडमध्ये तर किती उमेदवार निवडून आलेले ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि एकंदरीतच ही निवडणूक सगळ्या जनतेचं लक्ष होतं, महाराष्ट्राचं लक्ष होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सातत्याने पसरवल्या जात होत्या. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की आमच्याकडं पण मतं तशी 42च होती, परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी, आमदार महोदयांनी शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकरांना दिली. त्याबद्दल मी त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे हे दोघंही योग्य पद्धतीनं काम तिथं विधिमंडळामध्ये करतील. जी काही पक्षाची भूमिका असेल, जनतेची भूमिका असेल, ती व्यवस्थितपणे मांडून त्यांचे प्रश्न सोडवतील. वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत होत्या, हे फुटणार ते फुटणार अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, परंतु स्वतः एकनाथराव शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आम्ही सगळ्यांनीच 2-3 वेळेला एकत्र बसून बाबा भाजपची मतं भाजपने सांभाळायची, राष्ट्रवादीची राष्ट्रवादीनं, शिवसेनेची शिवसेनेनं आणि जे बाकीचे मतदार आहेत, आमदार आहेत, त्यांना सगळ्यांनीच त्या ठिकाणी आपल्याकडं खेचायचा प्रयत्न करायचा नाही किंवा विनंती करण्याचा प्रयत्न करायचा नाही. तर आम्ही साधारण वेगवेगळी जबाबदारी वेगवेगळ्या पक्षांनी वाटून घेतलेली होती आणि ती जबाबदारी वाटून घेतल्यानंतर आमची महायुतीची एकंदरीत एक युनिटी ही याच्यातनं सगळे महाराष्ट्राला पाहायला मिळालेली आहे. इथून पुढं देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीची एकी ठेवून आम्ही सगळेजण पुन्हा महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये कसं निवडून आणता येईल ह्याकरता परिश्रम करूच करू. परंतु ज्यांनी ज्यांनी मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलंय त्या सगळ्यांचं मी आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं आम्हाला वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल, परंतु अचानक एक ॲडिशनलचा उमेदवार आला आणि त्याच्यामुळं निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारची रंगत चढली. पण आत्ता निकाल आल्यानंतर साधारण चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार विधान परिषदेमध्ये निवडून गेलेले आणि तिथं पण अधिक चांगलं बहुमत महायुतीला मिळालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. ह्याकरता ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या त्या त्या सर्व आमदारांनी ऐकल्या, टीका टिप्पणी झाली, मीडियाला दाखवण्यात आलं, यांना इकडं नेलं तिकडं नेलं, परंतु शेवटी प्रत्येक जण एक परिवार म्हणून सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करत होते. कुठेही वेडेवाकडे प्रकार न घडून देता अतिशय लोकशाही पद्धतीनं ही निवडणूक पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीनं केला आणि त्याला चांगलं यश मिळालं. त्याचा मनापासूनचा आनंद आणि मनापासूनचं समाधान मला आहे, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे, आमच्या सगळ्या आमदारांना आहे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, महायुतीला आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.